हे बघा नारळ बघा कसे फोडतायत. हे बघा पोराने बघा मासे पकडल्याने. हे बघा, दाखव दाखव मासे दाखव मासे दाखव. हे बघ. नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो आजचा video खूप मस्त होणार आहे, कारण आपण चाललो आता नदीवरती पोहण्यासाठी. तर आता जवळजवळ चार वाजून गेलेत, साडेचार वाजायला आले आणि आपण आता सगळी सुशांतदादा वगैरे आहेत आणि लहान मुलं पण आहेत. तर चाललोय आणि पाणी थोडंसं कमी झालंय, पण कालपासून पाऊस आहे त्यामुळे आहे थोडं पाणी, त्यामुळे चाललोय. खूप मजा येणार आहे, आजचा video खूप मस्त होणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्र आपण निघालेलो आहे आता खालती नदीवरती. सुशांतदादा पुढे गेलाय, बाकीचे पण मंडळी पुढे गेलेत आहेत, आपण पण चाललो आता. हे बघा चालले आहेत, मस्त पाऊस पण आलाय आता. हे बघा धन्यवाद पण थांबलाय तिकडं. हो धन्यवाद. हा मग काय आला बरोबर. आता साडेचार वाजत आलेले आहेत आणि आलोय आपण नदीवर. हे बघा तुम्ही बघितला असाल त्यावेळी पूर आला होता आपल्या नदीला, तेव्हा पाणी इथपर्यंत अगदी चढला होता, या बांधाच्या वरती आलेला पाणी, एवढं पाणी वर चढला होता. आणि आता बघा हा सगळा चिखल झालाय. इथनं जायचं म्हणजे ना लय डेंजर काम आहे. हे पाय सरकतो आणि बुळबुळीत झालंय नेमकी सगळीकडे. हे बघा नानू,
ए, एवढे आहेत.
हे बघा रुद्राय पण आलाय. रुद्राय तू पोहणार आहेस नाही? मग तू बघा आला फक्त.
स्वरांग कुठे आहे?
कोण स्वरांग पण येतोय, सुशांत दादा पण आहे, धन्या दादा पण आहे, नानू आदित्य, आदित्य नाव त्याचं.
स्वरांग येतोय. मगाशी भेटलं आपल्याला. मी येतो सांगितलं.
<laughs>
हे बघ,
तर पाणी बघू शकता बघा, इकडचे चिरे सगळे ढगळले, एवढा पाणी होता.
हे चल आता.
रुद्राय नाही पोहत आहे, तो बघायला आलाय फक्त काय करताय. मी छत्री घेतले कारण मोबाईल भिजायचा, बाकी काय नाही.
पोहायला आलास की
पोहायला झालो आहे ना, video करायला आलोय. उडी टाक.
आई नको, इथे पाय दगड बिगड असेल तर डॉक्टर द्यायला लागेल.
<laughs> मी माहिती ना, अहो मित्रांनो सांगतो तुम्हाला, मी इथे उडी टाकली बघा इथेच जवळ, लहान होतो तेव्हा मी, आणि डायरेक्ट टाकली होती आणि डोक्यावर सापडलो होतो, इथे खोप पडली होती बरोबर. वर आलो आणि बघतोय तर इकडनं रक्त व्हायच लागला.
ए तन्मयता बघ, तन्मयता
ते तुला पोहता येतं का नानू?
येतो तर का
काय सांगतो कुठं रे?
पोरा घेऊन आलास ना बारक्याला का?
ते नाही बा, सांगितलं नाही मी काय.
आणि इथंच आणायचं.
नको उगाच ताप काय ताप पाहिजे.
टाक उडी टाक.
अरे इथे बघतो आधी त्या.
काय बघतोस आहेस?
दगड बिगड नाही, डोका फुटून नाही बाहेर ये.
हो
दगड बी बघतो आधी.
होय तेच बघ.
त्याच्या आईचे डोका फुटून नाही वर येईन मी.
<laughs> आधी चालत जा इकडनं.
काय माहिती तिकडे पाणी बघितलं असतं मग मी वरनं.
हा बघ धन्याधन टाकला ना उडी.
दगड दगड आहे का रे बघ, ते दगड आहे का बघ, ते दगड आहे का बघ, दगड आहे बघ इकडे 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 इकडे
ए उभा राहा इथे. इथं पाणी नाही मित्रांनो, तिथे पाणी आहे ना लय भरपूर पाणी आहे तिथे, म्हणजे बुडाय होतं.
जा रे ये.
आमचा गणपती, सगळ्यांचे गणपती इथं विसर्जन होतात.
बाजूला तिकडे शूटिंग कर माझी, धाव येतो मी. इकडे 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 वरनं जा.
कुठनं करतोस आहेस? हा हे पुढे जा, पाणी बघ इतपत आहे.
अरे घरचा पुढे आलो तो.
<laughs> पाण्याला फोर्स जास्त आहे, त्याच्यामुळे पुढे जायचं येत नाही.
ए, ए, बाजूला जा. बाजूला वर, बाजूला.
धनादा टाकतो आता. ए हे वावत जरा जाशील ए. <laughs>
ए, पाणी बघ, पाणी पाणी.
केवढा आहे रे? पूर्ण बुडत. जरा उभा राहा, उभा राहा, हात वर कर,
हा, पाणी आहे बघ.
हात वर कर. हे बघा मित्रांनो पाणी बघा तिथे किती. अजून जर त्या साईडला गेला ना तर पूर्ण अजून खाली जाईल.
एवढं पाणी
होय हा बघा इकडे थांबलाय.
पाणी कमी आहे. ये ये चल. मला आपटला. याला पाठीवर आपटतो. याला तोंड आतलं बघ.
मी काय बघतो रे? तर मित्रांनो इथे एवढं पाणी नाही आहे, पण पुढे गेलात ना पण पाण्याला फोर्स एवढा आहे की पुढे पण जाता येत नाही.
पोहता येत नाही त्याला,
पोहता येत नाही याला.
नाही, ते छत्री पडली बघ, छत्री पडली ते बघ ना, वरनं उडी मारतो बांधावर. तिकडे अजून बघ, तिकडे किती बघ.
बाजू करता. अरे गेला.
माझी पण झालं शूटिंग.
आपटला.
काय आपटली.
<laughs>
ईशान आता आपडला.
ते दाखव ए, आ भेटला रे.
पाणी बघ, पाणी बघ, बघ. अहो स्वरांनी हाक मारतोय बघ, आत्ता आले.
नारळ भेटलेला आहे.
फोन
अरे काही थांब.
इकडे टाक ना, तिकडे खाली जाय.
बाजूला.
ए साइड रे.
मित्र, हे बघा नारळ बघा कसे फोडतायत.
पायरी पण टाकली खाली.
टाकलं आणि पातळ खाली.
पहिली याला जो पातळ टाकला खाली.
तर मित्र दगडच खाली गेला.
याला ओलं गेलेला.
तर मित्र तो दगड खाली टाकला नी तो काढतात बाहेर आता. ते बघा.
आला काय?
अरे तुम्ही गरवाय आला होय? दाखव रे यांना. हे बघ गरवाय आले त्यात, घरी बिरी घेऊन पीठ बीट घेऊन.
ए बाजूला वा, बाजूला वा.
ए पोरांना बाजू
एक दोन तीन गेला.
बाजू का
कुठला कुठला
कुठला रे कुठला?
अजून एकदा.
ते नाही बसला
बोलले.
दोन उरे होते.
आम्ही पोहतो.
मी पोहतो आता.
हा बघा आता गप्पानी हातान फोडायला सुरुवात केला.
चला पोहूया.
ही जी मजा आहे ना ही आपल्या कोकणातच अनुभवायला मिळते, आहे की नाही?
नारळ नदीत पोहायला आलं, नारळ खाल्ल्याशिवाय जात नाही आपण.
होय. बर हा बघ. ए! बघा कसं फोडतोय बघा.
चल चल.
आम्ही आलाव ना की नारळ तरी नाही तर फणस तरी असतोच असतो, होय की नाही सुशांता? नारळ किंवा फणस कुठला काय? हा
अरे
ही बघा. या मित्रांनो नारळ खायस
खाली लपून राहायचं मला काचल्या.
दातात जाईल दे कपची काय दे सोलतो पूर्ण.
मामा सांगितलं पोहायला म्हणून. अरे मामा सांगितलं पोहायला.
ए ना.
ही कोकणातच मजा आहे.
बाकी कुठं नाही.
जेव्हा कोकण आपलं असो.
आता बघ,
हा बघा
लपू नको ए.
ते हा युट्यूब वर तू तू पण आण.
तो पडला, पडला, पडला.
साला किती एवढं पाणी आहे.
तर मित्रांनो सुशांत आणि ते बघा इकडे वरती गेले होते, इकडनं खाली येतात. झूम कर रे तिकडे, ते बघ दोघं जण येतात वरती इकडनं.
झूम कर, झूम कर.
केलं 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 केलं. एवढं मोठं आहे ते, उभं राहिलं होतं डायरेक्ट.
बघा यांचे पराक्रम बघा काय चाललंय ते बघा, हे बघा. हे उभं राहा, उभं राहा, उभं राहा.
पडला. धनादा वरती चढतो त्याच्या अंगावर. धन्याचं वजन जास्त आहे. तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ. हे बघा पोराने बघा मासे पकडल्याने. हे बघा, दाखव दाखव मासे दाखव, मासे दाखव. हे बघ, हे बघा मासे बघा.
पिशवी इकडनं फुटली आहे.
कशा <laughs> हे कशात पकडत आहेस? दाखव, आहेत काय?
अरे आलेला रे, गेला भाऊ माझा.
हे बघा पोरं बघा कशी मासे पकडत आहे. हे बघा कुठं आहे? हा बघ भेटला मासा.
चला भेटलेले आहेत.
तर मित्रांनो जवळजवळ साडेसहा वाजून गेले आणि आता आपण निघालेलो आहे, कारण काळोख होत चाललेला आहे. तर आजचा vlog कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
हे पुढच्या रविवारी येता.